दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया समता सैनिक दल शाखा पूर्व सोलापूर यांच्या वतीने बुद्धगया मुक्ती आंदोलन समर्थनार्थ शांती मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हा परिषद कार्यालयापर्यंत काढण्यात आला. यावेळेस अनेक महिला व भीमसैनिकांनी यामध्ये सहभाग दाखवला. 12 फेब्रुवारी 2025 पासून बुद्धगया येथे भिक्खू संघाच्या वतीने महाबोधी विहार मुक्ती आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला बौद्ध भिक्खूच्या मार्फत पाठिंबा देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून भारतीय बौद्ध महासंघाच्या वतीने बोधी विहाराला इतर समाजाच्या पासून मुक्त करावे यासाठी भिक्खू महासंघाच्या वतीने आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सोलापुरात बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया समता सैनिक दल शाखा पूर्व सोलापूर यांच्या वतीने बुद्धगया मुक्ती आंदोलन समर्थनार्थ शांती मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हा परिषद कार्यालयापर्यंत काढण्यात आला.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे जगन्मान्य जगद्गुरू तथागत भगवान बुद्ध, राष्ट्रघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचारांना, विचारांना, प्रतिमांना त्रिवार पंचांग प्रणाम. गेल्या 12 फेब्रुवारीपासून बौद्धगया येथे भिक्खू संघाच्या मार्फत महाबोधी विहार मुक्ती आंदोलन चालू झालेलं आहे आणि त्या दृष्टीने बौद्ध भिक्खूंच्या मार्फत, त्याबरोबरच तमाम बौद्धांच्या मार्फत या मुक्ती आंदोलनाला पाठिंबा मिळवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून, त्याबरोबरच आज हे जे सोलापूर येथे भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेच्या म्हणजे तमाम बौद्धांच्या वतीने या बोधिविहाराला इतर समाजापासून मुक्त करावं यासाठी हे कलेक्टरमार्फत बिहार सरकारला जो पूर्वीचा 1949चा जो कायदा केलेला आहे आणि त्या कायद्याप्रमाणे 4 ब्राह्मण, 4 बौद्ध भिक्खू आणि तिथे असणारे कलेक्टर तेही ब्राह्मणच असतात आणि अशा पद्धतीने त्यांचं बौद्ध म्हणजे बहुमत असतं आणि मग बौद्धांच्या पद्धतीने या विहाराचं काहीच कामकाज चालत नाही. तेव्हा जे काही आपल्या भारत देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून ज्याचा त्याचा धर्म ज्याला त्याला अनुसरण्याचा जो अधिकार आहे, आता त्या अधिकाराच्या प्रमाणे हे बौद्ध विहार बौद्धांच्या स्वाधीन करण्यासाठी भिक्खू संघातर्फे जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून सोलापूर जिल्ह्याच्या वतीने हे निवेदन कलेक्टरमार्फत बिहार सरकार, राष्ट्रपती आणि पंतप्रधानांना पोहोचण्यासाठी आणि आताच अध्यक्षांनी उल्लेख केल्याप्रमाणे की या आंदोलनाची ही सुरुवात आहे. यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने भगवान बुद्धाने सांगितलेलं आहे, माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं आणि त्या दृष्टीने आम्ही या शांती, बुद्ध हवा युद्ध नको अशा पद्धतीने आम्ही ही सुरुवात करत आहोत.
त्या सोलापूर जिल्हा आणि अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीनं आज ह्या ठिकाणी महाबोधी महाविहार हे प्रज्ञाशील करुणा आणि बोधिचित्ताच्या आधारावर आजची करुणामय निर्झरझरा म्हणजे महाबोधी विहार बुद्धगया बिहार ह्या ठिकाणातून जे चाललेलं आहे मुक्त आंदोलन, तर ते मुक्त आंदोलन असं आहे. त्याचे पूर्व जर आम्ही कथा सांगायला थोडंसं मी आता सांगितलं हे नाही, पण ती पूर्वकथा मी थोडी सांगते. ज्या वेळेला अनागारिक धम्मपाल यांनी ती महाबोधी विहार शोधून काढलं आणि तिथं रामास्वामी पेयर या दोघांनी खूप तिथं योगदान आहे. आणि म्हणून आपण ह्या ठिकाणी जे बौद्ध भिक्षूंना अन्याय अत्याचार होत आहे आणि तो अन्याय अत्याचार थांबला पाहिजे. प्रत्येक धर्मामध्ये शांती आहे, समता आहे, न्याय आहे, बंधुता आहे घटनेप्रमाणे. तेव्हा ह्या असाच न्याय ह्या महाबोधी विहाराला आपण बौद्ध भिक्षूच्या ताब्यात कब्जामध्ये द्यावं आणि ह्या ठिकाणी भारत देशाची जी शांती आहे, समता आहे, न्याय आहे, बंधुता आहे, ह्या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं न्याय देऊन आजच्या ह्या भारत सरकारला आणि आज प्रसिद्धी माध्यम आहे पत्रकारद्वारा तुम्ही आज घेत आहे कारण तुम्हाला न्याय सर्वांना द्यावा लागतंय. तरी तुमचंसुद्धा संस्थेच्या वतीनं अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीनं हे खूप मंगलकाम.